स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, ग्रुप डी रेल्वेमध्ये, इंडियन रेल्वेमध्ये ग्रुप डी पदांची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, संपूर्ण जे अपडेट आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुमची फीज वगैरे किती असणार आहे, तुमचे एज्युकेशन कोणते जागा निघणार आहे, तर संपूर्ण जी नवीन अपडेट आहे दोन हजार चोवीसची लेटेस्ट अपडेट आलेली आहे मित्रांनो. इंडियन रेल्वेमध्ये ग्रुप डीसाठी या वॅकन्सीज आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नावाचं सेट करा, म्हणजे जे बी नवीन माहिती व नवीन अपडेट येत असते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. तर बघा मित्रांनो, पुढे आता तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही रेल्वे ग्रुप डी रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, इथं समोर माहिती बघू शकता, रेल्वे ग्रुप डीमध्ये रिक्रुटमेंट ग्रुप डी आणि न्यू वॅकन्सीज आलेल्या आहेत. तर मित्रांनो, इथं आता फक्त माहिती आलेली आहे, समोर तुमचे फॉर्म पण लवकरात लवकर होणार आहे. तर मित्रांनो बघा, I T I दहावी पास आणि I T आयवर जॉब असणार आहे तुमची आणि ग्रुप डीसाठी मित्रांनो बघा, आणि लेटेस्ट अपडेट आलेले आहे. तर लास्ट वीक बघा ऑफ जानेवारी दोन हजार चोवीस टेन्सिटिव्ह तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मित्रांनो लवकरच तुम्हाला ही जाहिरात पाहायला मिळणार आहे. आणि रिक्रुटमेंट ऑफ पोस्ट वॅकन्सीज संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघा, इथं दिलेलं आहे असिस्टंट वर्कशॉप दिलेलं आहे अकरा हजार दोनशे अडुसष्ट, असिस्टंट ब्रेच दिलेला आहे नऊशे तेरा, असिस्टंट कॅन्सी दिलेला आहे सात हजार दोनशे चौऱ्याऐंशी, असिस्टंट डिपॉट स्टोरेज देण्यात आलेला आहे सोळाशे चौऱ्याण्णव, असिस्टंट लोको शेड डिझेल बघा बावीसशे चार. तसेच मित्रांनो बघा पुढे आता असिस्टंट लोको शेड इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियनचे पण जागा आहेत एक हजार अठ्ठ्याण्णव, असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिशियन सातशे अठ्ठ्याऐंशी, असिस्टंट पोस्टमन चौदा हजार आठशे सत्तर, असिस्टंट सिग्नल अँड टेलिकॉम बघा पाच हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, असिस्टंट ट्रॅकमन मशीन एकतीसशे सत्तावन्न. अशा संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जे अपडेट आहे तुम्ही इथं बघू शकता. आणि बघा, ग्रुप डीसाठी पण देण्यात आलं आहे. रेल्वे झोन इथं तुम्ही बघू शकता, आपले जे टोटल झोन आहे U R, S C, S T, O B C, E W S जे कास्ट वाईज आहेत संपूर्ण इथं वॅकन्सीज देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो बघा, आपले जे आहे सेंट्रल रेल्वे, तर मित्रांनो इथं सेंट्रल रेल्वेच्या वॅकन्सी बघू शकता तुम्ही, पस्तीसशे सत्त्याण्णव वॅकन्सी आहेत. एस सी बघू शकता तेराशे अठ्ठ्याण्णव वॅकन्सीज आहेत आणि एस टी बघू शकता सातशे एकोणसाठ वॅकन्सीज आहेत आणि ओ बी सी बघू शकता सव्वीसशे छप्पन्न वॅकन्सीज आहेत, ई डब्ल्यू एस नऊशे पस्तीस आणि टोटल बघू शकता मित्रांनो तुम्ही नऊ हजार तीनशे पंचेचाळीस ज्या वॅकन्सीज देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमची जाहिरात बघायला मिळणार आहे. समोर बघू शकता तुम्ही तुमचे जे एज रिलेशन आहे ते पण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर बघू शकता कॅन्डिडेट लॉग इन इथं एज लिमिट बघा एक जानेवारी दोन हजार चोवीस अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत बघा मित्रांनो. आणि एज रिलेशन तुम्हाला एस सी एस टीवाल्यांना पा पाच वर्ष आणि बाकीच्यांना तीन वर्ष असणार आहे. तर समोर बघू शकता तुम्ही अजून मित्रांनो, आता पेपरचा जो तुमचा क्रायटेरिया आहे तो कसा असणार आहे बघा. आर आर बी ग्रुप डीसाठी क्रायटेरिया तुम्हाला बघू शकता आणि तुम्हाला क्वालिफिकेशन सांगतो मित्रांनो मी बघा. दहावी पास तुम्हाला तिथं लागणार आहे आणि तुम्हाला I T I जर तुम्हाला झाला झाला असेल तर तुम्हाला I T I पण तिथं लागणार आहे. तर बघा ग्रुप डीसाठी बघा दोन हजार चोवीस सी बी टी तुमच्या syllabus सांगतो मित्रांनो. जनरल सायन्स बघू शकता पंचवीस गुण, मॅथ पंचवीस गुण, रिझनिंग अँड इंटेलिजन्स बघ बघा मित्रांनो बुद्धिमत्ता आणि जनरल नॉलेज जे तुमचं असणार आहे तीस गुण आणि जनरल अवेअरनेसेस सी ए तर मी बघू शकता मित्रांनो वीस गुण. टोटल तुमचा शंभर मार्काचा पेपर असणार आहे मित्रांनो नव्वद मिनिटांसाठी. ठीक आहे. तर तुम्हाला तिथं निगेटिव्ह सिस्टीम पण असणार आहे आणि तुम्हाला नव्वद मिनिटं तिथं देण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर तुम्हाला सॅलरी पण चांगली असणार आहे मित्रांनो. सॅलरी तुम्हाला अठरा हजार पर मंथ असणार आहे लेवलसाठी ग्रुप डीसाठी. ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा पुढे सी बी टी तुमचे टेस्ट होणार आहेत रेल्वेमध्ये ग्रुप डीसाठी. तुमचे सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते कॉम्प्युटर बेस असणार आहे. C B T P E T मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. तुमचं नंतर तुम्हाला काम झाल्यानंतर तुमचं मेडिक्ले मेडिक्लेम होणार आहे. ॲप्लिकेशन फी बघू शकता S C S T P W D exam अडीचशे रुपये आहे आणि ऑल कॅटेगरीज म्हणजे ओ बी सी वगैरे जे ओपन आहेत ई डब्ल्यू एस वगैरे त्यांना पाचशे रुपये चलन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आताची ही सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि लवकरात लवकर तुमच्या जागा पण निघणार आहेत मित्रांनो. आणि लवकरात लवकर तुमची जी आता ज्या नवीन भरती येणार आहे दोन हजार चोवीसमध्ये तर लवकरात लवकर तुमची फॉर्म भरायला पण सुरुवात होणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथं लास्ट डेट देण्यात आलेले आहे for submission on online application form. इथं बघू शकता फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डेट देण्यात आली सी बी टी एक्झामिनेशन. लवकरात लवकर तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ चांगला वाटला असेल तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.